ओम साईराम. स्वागत आपल्या kshan_vlog चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपले विकासक श्री आकाशजी गुप्ता साहेब यांनी महाराष्ट्राची लोकपरंपरा ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, दिवाळीनिमित्त आपण लाइटिंग केलेली, जस्ट शिवाजी पार्क सारखा आपण लुक देण्याचं काम केलेलं. तर लोक बघा इथे येऊन फोटो व्हिडिओ सर्व काढतायत. दादा दादा
प्रवीण प्रवीण जरा बाजू,
दादा
प्रवीण जरा बाजू.
बाजूला बाजूला.
आपणा सगळ्यांचे लाडके आकाश गुप्ता यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. म्हणजे 18 तारखेपासून सुरू असलेला हा सोहळा वरईकरांसाठी एक पर्वणी, एक मेजवानी आहे आणि दरवर्षी हा सोहळा आपणा सगळ्यांसाठी इथं दीपावली निमित्त होणार आहे असं त्यांनी वचन दिलंय. आणि ही नक्कीच पर्वणी वरईकरांना एक वेगळी असं म्हणजे फराळची पर्वणी आहेच, त्यासोबत मनोरंजनाची पर्वणी आणि आपली लोककला जपण्याचा एक मानस त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलाय. जरा जोरदार टाळ्या आकाश गुप्ता यांच्यासाठी वाजवायचे, जोरदार.
आणि या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ इथं संपन्न होत आहे. पोलीस सूत्र आपले लाडके निवेदक नवरांजी करंदीकर आपणा समोर करते. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात नवरांजीचं आपण इथं स्वागत करूया.
खूप सुंदर असा कार्यक्रम आता प्रस्तुत झालेला आहे, महाराष्ट्राची लोकपरंपरा. आणि हा कार्यक्रम संपलेला नाही आहे, परंतु इथे आपले बालदोस्त मंडळी आलेले आहेत, त्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला होता आणि खास करून चित्रकला स्पर्धा, ह्या चित्रकला स्पर्धा, त्यानंतर आपली घरगुती गणेश मकर सजावट स्पर्धा आणि त्याचप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव मकर सजावट स्पर्धा आणि आकाशजी गुप्ता साहेब यांनी आयोजित केलेल्या दिपोत्सव 2025 या कार्यक्रमातील 19 तारखेला झालेला राजगरबा, या राजगरब्यामध्ये आपण खरं तर राजगरबा हा आजचा जसा कार्यक्रम आहे तसाच कार्यक्रम आपण आयोजित केला होता, परंतु साहेबांनी सांगितलं की या कार्यक्रमामध्ये आपल्याला काहीतरी पारितोषिक द्यायचे आहे. त्याच अनुषंगाने मग आपण ठरवलं की या राजगरब्याला एक स्पर्धेचं स्वरूप सुद्धा देऊया. त्याच अनुषंगाने साहेबांच्या संकल्पनेतून आपण रासगरबा नृत्य स्पर्धा आणि त्याचबरोबर राजगरब्यासाठी जे उत्कृष्ट पेहराव करून आलेले आहेत, म्हणजे उत्कृष्ट पोशाख करून आलेले आहेत, अशा स्पर्धकांसाठी सुद्धा आपण पारितोषिक जाहीर केले. आणि त्या अनुषंगाने राजगरबा हा फक्त रास खेळण्याचा किंवा रासलीला करण्याचा कार्यक्रम होता, परंतु त्या रासलीला कार्यक्रम न करता त्याला एक स्पर्धेचं स्वरूप दिलं आणि हे संपूर्ण साकारलं ते आकाशजी गुप्ता साहेब यांच्या संकल्पनेतून. खरं तर आजच्या तारखेला आपल्या फायर ब्रिगेडपासून म्हणजे बेंगॉल केमिकलपासून अगदी महाकालीच्या कोपऱ्यापर्यंत जर आपण आतमध्ये गावात गेलो, कोळीवाड्यात गेलो तर खरंच वातावरण थोडं सुनं सुनं वाटतं, परंतु फायर ब्रिगेडपासून महाकालीपर्यंत जे वातावरण आहे तो पूर्ण झगमगाट झालेला आहे. आणि ही संकल्पना संपूर्णपणे होती ती सरकार ग्रुपचे संचालक श्रीयुत आकाशजी गुप्ता साहेब यांची. आणि या संकल्पनेतून साकार झाली आजची ही विद्युत रोषणाई आणि ती या वरळी विभागात नव्हे तर दक्षिण मध्य मुंबईत ही प्रथमच होते. त्यासाठी आकाशजी गुप्ता साहेबांना टाळ्या वाजून त्यांचे धन्यवाद मानलेच पाहिजे. खरं तर शिवाजी पार्कला जी विद्युत रोषणाई होते त्याला आज 7-8 वर्षाचा इतिहास आहे, परंतु 7-8 वर्षाच्या इतिहासात ला थोडीशी आपण एक आपल्या वरळी गावातून थोडंसं त्यांच्या परंपरेला साजेसं आपण आपलं कार्य करतोय, कारण तो जो कार्य आहे ते हिंदू सण संस्कृती साजरा करण्याचा कार्यक्रम आहे. आणि आकाशजी गुप्ता साहेबांना सुद्धा खरं तर ते धार्मिक स्वरूपाचे आहेत, साई भक्त आहेत आणि त्यामुळे आपले जे सण उत्सव असतात ते साकार करण्यात किंवा अशा सण उत्सवांमध्ये सहभाग घेण्यात त्यांचा पुढाकार असतो. आणि म्हणूनच त्यांच्या या संकल्पनेतून त्यांनी आपल्या विभागात प्रथमच ही विद्युत रोषणाई केलेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केलेला आहे. ह्या संपूर्ण कार्यक्रम संपलेला नाही आहे ठाकूर. महत्वाचं म्हणजे ही रील स्पर्धा.
आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे, नवनाथ दादांनी जसं सांगितलं की बक्षीस वितरण सोहळा आहे, तर त्याची काही छायाचित्र मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
फक्त बॉक्स नको, बॉक्सवर आम्ही प्रिंट केलेला असेल. आयफोनचा लोगो मोबाईल चालू करून दाखवायचा आहे.
दादा, एक नंबर. दादा, ओपन. ए दादा, ओपन याच्यावर करून दे. चेतन, उलटा कर.
चालू झाला का?
चेतन.
चालू झाला का? आहे ऍपल आहे, अर्धा सफरचंद दिसला.
आता आपलं बक्षीस वितरण सोहळा संपला आहे.
शिवरायांचा आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. कितीक झाले आणिक होतील, कितीक झाले आणिक होतील, राजे असंख्य जगती, परी न शिवबा समान होईल या अवनीवरती. वेडात मराठे वीर दौडे सात म्हणत महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अखेर तो दिवस उजाडला, संपूर्ण महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. झाले बहु, होतील बहु, परंतु या सम मृत्यूला आव्हान तू, आमचा अभिमान तू, तो शौर्याचा एक अंश दे, देव तेजातील किरण दे, जीवनातील क्षण दे.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टनाया,
तटनाया तटनाया,
भीमथडीच्या तट्टनाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
सिंह गर्जतो, सिंह गर्जतो.
सह्याद्रीचा
पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, नदी नदी गुणनाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवलेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला,
साठी झिजला, साठी झिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा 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 महाराष्ट्र माझा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. धन्यवाद मंडळी. यंदाच्या या आपणा सगळ्यांचे लाडके आकाशजी गुप्ता यांच्या संकल्पनेतून सुरू असलेला हा रोषणाईचा सोहळा, त्याचबरोबर मनोरंजनाच्या कार्यक्रमात आज आपणासमोर आम्हाला विनया एंटरटेनमेंट म्हणजेच प्रवीण विनया विजय राणे निर्मित संकल्पित आकांक्षा कदम दिग्दर्शित यांचा हा महाराष्ट्राची लोकपरंपरा हा कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचा आभार मानतो. आजचा हा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांना या दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणा सगळ्यांना आनंदाची, भरभराटीची, सुखप्राप्तीची, धनप्राप्तीची आणि विशेष म्हणजे आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.
तर कसा वाटला सरकार ग्रुप आयोजित दिपोत्सव 2025चा कार्यक्रम आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
kshan_vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.